नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि इथे अनुला घेऊन ना शाळेत आले होते मी आणि आल्या आल्या अनु ना खेळायलाच घोड्यावर तिथं बसली होती. तर अनु शाळेत आले मी बसून, तर बसली होती, लागली होती खेळायला आणि पाणी चालू होतं त्यामुळं मी आले लगेच. मोटर चालूच होती ना, पाणी आलेलं होतं. आता जेवायला लागलोय आम्ही. चपाती आणि वांग्याची भाजी केली. चला आता कपडे धुवायचेत, कपडे भांडी पडलेत. आता ऊन पडले ना, थोडंसं ऊन पडले तोपर्यंत म्हणलं कपडे धुवावेत. आणि काल इतकं आभाळ आलेलं असल्यामुळं ना कपडे काय सुकले नव्हते. तर बघा <coughs> कपडे काल सुकली नाहीत, आत्ता उन्हाला ठेवले इकडं स्टँड आणून. आत्ता ऊन पडलंय ना चांगलं. तर आता कपडे भांडी सगळं आवरते मी. तर शिट्टी जावा शेजाऱ्यांचं यायला लागल्या. आणि आपलं झाड बघाय आलं पिल्लू. हे बघ, रडलंस काय तू? होय, इकडं रडलं तू? रडायचं नाही बाळा. हा, मॅडमने शिकवलं का? होय. खाऊ दिलं का? हा, काय शिकवलं? होय, रडलं की हो पिल्लू, रडलं म्हणून म्हणते मी. रडलो रडलं म्हणून सांगते. रडलीस काय अनु? रडलीस तू? हो म्हणते. <laughs> मग मॅडम काय म्हणल्या तू रडायला लागल्यावर? काय म्हणल्या? खाऊ दिलाय. थांब थांब, खोलून दे ग तिला. हम्म, आज ही दिले वे, उपीट दिले वे. हम्म, चपाती आणली माघारी तशीच आणून, थोडीच खाल्ली वाटतं, अर्धीच दिली ती मी. खात नाही जास्त. शाळेत तिकडे न तिकडेच बघत बसते, जेवतच नाही. उपीट खा आता, चमचा नेलता तिनं म्हणून तर भात खायला उपीट खायला. मला म्हणली चमचा दे, आणि चमचा हातानंच घेऊन गेली. गेलती की तू, मग का खाल्लं नाही बरं उपीट? चला हातपाय धुवा, कपडे बदला आणि मग खावा.
तर ढोकळ्याचं बॅटर मी सकाळी ना भिजत घातले, ताकामध्ये ना बेसन पीठ सकाळी दळून मग केलं. आणि आणू बघा आत्ताच पाहिजे म्हणून बसले, अजून कशात काय नाही तोवरच पाहिजे तिला. आणि हिथं असं मी ना लसूण आणि मिरचीचं वाटण केलं तयार, तर हे आपल्याला त्यामध्ये घालायचं. आता मिरचीचं बॅटर केलेलं आपण बॅटरमध्ये टाकू मिश्रण मिरची आणि लसूणचं. याला पण लागले भरपूर मिरची. आणू गरम पाणी आहे, तू इकडं बस. तर आता मीठ टाकून घेते मी. ए गप की आणू. आता हे सगळं ना मिक्स करून घ्यायचं आहे. मध्ये आपल्याला इनो घालायचा आहे. सोडा घालतात, मी कायम इनो घालूनच करते, त्यामुळे तर जास्त बॅटर आहे ना. ए थांबा ना, थांब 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 थांब, थोडंसं पाणी दे ग. आणि ह्याच्यावर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि फे फेटायचं आहे आता. हां हां तर इनो घातलं ना, इथून पुढं आता पटापटा सगळं करायला लागतंय. हे असं फेटून इथे ना मोठ्या जर्मनच्या पाटीत पाणी ठेवलं होतं आणि त्याच्यावरती ना त्या पाण्यावरती मग ताट ठेवून स्टीलच्या पाटीत ते बेटर जे तयार केलं होतं दाखवलेलं तुम्हाला, तसं ठेवलं होतं. आणि त्यावरती ना साईडला अशा पट्ट्या लावल्या होत्या आणि परात उपडी झाकली होती का तर, आणि परात कसं पूर्ण एवढी मोठी नव्हती ना, मग साईडनं वाफ जाते मग म्हणून परत त्याच्यावरती त्या काट्यांवरनं असं हे करून मग कापड टाकलेलं होतं.
आणि मग आपला ढोकळा म्हणजे व्यवस्थित म्हटलं तयार होईल. का तर जास्त असल्यामुळं कु- नेहमी कसं मी कुकरमध्ये वगैरे कढईमध्ये बनवते, पण हे जास्त असल्यामुळं मग दोन तीनदा कसं करायचं ना, आणि एकदा इनो घातलं की सगळं करावंच लागतं, ते ठेवून चालत नाही. मग असं काहीतरी जुगाड केला आणि मग ते आम्ही सक्सेस झालं. वेळ झाला आणि नंतर मी सगळं तरी डिटेलमध्ये दाखवायचे होते, ते दाखवायचं माझं राहून गेलं. तर आपला ढोकळा बघा तयार व्हायला लागलेला आहे, वाफलायला लागलाय म्हणजे. आणि वाफ बघा किती यायला लागली. चहा आपला बघा तयार झालाय. कशी रडायला लागली अनुला कुठे जायचंय? भूर जायचंय म्हणून रडायला लागली. सकाळी शाळेत जाऊन आली, आता अजून कुठे जायचंय? आणि बघा इथे चहाची वाफ कशी यायला लागली. <laughs> मला दिसली, तुम्हाला आता दिसली का नाही काय माहिती. आपला ढोकळा असा तयार झालाय. तर आता सगळ्यांना द्यायचा आहे आणि चहा ठेवायचा आहे अजून. ताई सगळ्या आल्या होत्या, मी बोलवलं होतं. आणि काय झालं थोडंसं ना वेळ झाला मलाच करायला, जास्त करत होते त्यामुळं अंदाजा थोडासा माझा चुकला आणि थोडा वेळ लागला. मला वाटलं होईल पटकन, पण आपण घरात नेहमी कसं थोडंसंच करतो आणि होऊन जाते पटकन, आणि जास्त करायचं होतं त्यामुळं मला थोडंसं हे झालं, वेळ झाला होता करायला. त्यामुळं परत मी पटापट आवरलं, म्हणलं होतं की झाल्यानंतर दाखवते, आणि परत तोपर्यंत मी ताईंना सगळ्या बोलवलं होतं, त्या आल्या आणि माझं दाखवायचंच राहून गेलं.
छान झालं. डाळीच्या पिठाचा आणि तांदळाचा.
त्याला द्यायचं राहिलं. तर सॉस बघ, सॉसच म्हणते. तर ढोकळा राहिला एवढा, आम्ही आता खायला लागलोय आणि सॉस आणि ढोकळा खाणार आहे. आणि आणू ना जरा झोपली होती तर उठली बघा, रडायला लागली. तर दुपारपासून झोपली नाही, आत्ता थोडीशी झोपली आणि रडायला लागली, किती रडतच उठली.